नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या युगामध्ये शीघ्रपतन समस्या ही प्रत्येकाला जाणवत आहे. कोणी किती बळाया मारो, तुमचा मित्र काही सांगो, पण प्रत्येकाला शीघ्रपतन या व्याधीपासून तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये जावंच लागेल हे इथं लक्षात ठेवा. कारण की आजच्या धावपळीच्या युगामध्ये शांततेने काम करण्याची इच्छा कोणाचीच नाही आहे. सगळे काम त्यांना फास्ट पाहिजेत, म्हणून या समस्यांनी जास्त तोंड वर काढलेलं आहे. आणि या समस्याविषयीच आज आपण थोडक्यात माहिती घेऊया आणि त्याच्यावर काय उपचार आहेत आणि कोणते ॲडव्हान्स उपचार आहेत त्याच्याविषयी आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती द्यायचा प्रयत्न करेन. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी मुंबई, पुणे, संभाजीनगर, कोल्हापूर, नाशिक येथे प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, शीघ्रपतन समस्या जर उद्भवली तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही औषधीबद्दल सांगितलेलं, जसे की औषधी आहेत, टॅबलेट क्लोनिल आहे, टॅबलेट डॅपॉक्झिटिन आहेत, काही ऑइंटमेंटबद्दल सांगितलं, लायडोकेन ऑइंटमेंट आहेत, काही कंडमबद्दल सांगितलं की काही लाँग लास्ट किंवा एक्स्ट्रा टाईमसारखे कंडम तुम्ही तुमच्या लाईफमध्ये यूज करू शकता. आणि काही तुम्हाला मी टेक्निक सांगितलेले आहेत ज्याला मी किगल्स एक्सरसाइज म्हणतो किंवा स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक म्हणतो. आणि किंवा तुम्हाला मी याच्याबद्दल पण कल्पना दिली आहे की शि वीर्यपतन आपलं न होण्यासाठी तुम्हाला काउंट डाऊन टेक्निक, तुम्हाला ज्या माइंड डायव्हर्शन टेक्निकबद्दल तुम्हाला मी सगळं सांगितलेलं आहे. पण आजचा व्हिडिओ जो आपण तयार करत आहे की याच्यापेक्षा ॲडव्हान्स थेरपी, ह्या सगळ्या थेरपीचा वापर करून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये शीघ्रपतनावर जर मात झालेली नसेल तर त्यासाठी ॲडव्हान्स थेरपीबद्दल आज मी हा व्हिडिओ तयार करीत आहे. तर मित्रांनो, ॲडव्हान्स थेरपी माझ्या क्लिनिकमध्ये जी उपलब्ध आहे आजच्या घडीला, तर बघा, सगळ्यात sensitive जो पार्ट आपला लिंगाचा असतो त्याला मी ग्लान्स पेनिस असं म्हणतो. या ग्लान्स पेनिसवर जसं इथं नर्व असतात आणि इथं या ग्लान्स पेनि पेनिसमध्ये त्या अशा झाडूप्रमाणे स्प्रेड होतात आणि पूर्ण हे जे पार्ट असतो आपला ग्लान्स पेनिस हा सगळ्यात जास्त sensitive पार्ट असतो. म्हणून आम्ही ऑइंटमेंट पण तुम्हाला सांगतो, तर फक्त या भागाला लावायला सांगतो. तर जर औषध गोळ्यांनी जर तुम्हाला जर रिझल्ट आले नसतील तर आम्ही तुम्हाला इथं बघा फ्रेन्युलम म्हणून नावाचा एक म्हणजे प्रकार आहे, फ्रेन्युलम नावाचा एक पार्ट असतो. या फ्रेन्युलममध्ये सगळ्यात जास्त नर्व असतात, हे सगळ्यात जास्त sensitive पार्ट असतो. जर कोणाला औषध गोळ्यांनी जर आराम नाही पडला तर आम्ही हे फ्रेन्युलोप्लास्टी करतो, म्हणजे या फ्रेन्युलमला मी कट करतो. एक ते दोन टाक्याचं फक्त ऑपरेशन असतं. ह्या ऑपरेशनमुळं मुळं तुमच्या तुमच्या सेन्सिटिव्हिटी कमी होऊन तुमच्या इंद्रियाकडचं जे sensitive जे नर्व्ज असतात त्याला बोथट करून आपण उपचार करून घेऊ शकता. सेकंड, काही काही लोकांची स्किन इतकी sensitive असते ग्लान्स पेनिसची, तर याच्यावर जे आवरण असतं ज्याला आम्ही स्किन म्हणतो, तर त्या स्किनला कट करून, म्हणजे त्या स्किनचं जसं आपण सुंता करतो किंवा सर्कमसिजनचं ऑपरेशन करतो, ते पण सर्कमसिजनचे जे ऑपरेशन आम्ही करतो ते या मशीनद्वारा करतो. जर हे पण ऑपरेशन जर केलं तर कुठं ना कुठं याची सेन्सिटिव्हिटी कमी करण्यास आपल्याला मदत होऊ शकते. आणि जर औषध गोळ्यांनी जर तुमचे म्हणजे शीघ्रपतनावर तुम्हाला आराम मिळत नसेल तर डेफिनेटली सर्कमसिजन हे फॉरेनच्या कंट्रीमध्ये प्रत्येक नाही म्हटलं तरी दहापैकी पाच पेशंट करून घेतात. पण आपल्या इथं थोडं ते रिलिजियस असल्यामुळं आपल्या इथं कोणी सर्कमसिजनसाठी आणि शीघ्रपतनामुळं सर्कमसिजनसाठी आमच्याकडे कोणी जास्त येत नाहीत. पण ही तुम्हाला एक पद्धत आहे ज्याच्यामुळं तुम्हाला शीघ्रपतनावर आराम पडू शकतो, म्हणून ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्रॉपरली एक्सप्लेन केलेले आहे. जर तुम्हाला औषध गोळ्या औषधामुळं जर शीघ्रपतनवर जर ताबा मिळव मिळवता येत नसेल किंवा काही टेक्निकमुळं ताबा मिळवता येत नसेल तर डेफिनेटली माझ्या ह्या ज्या टेक्निक आहेत सर्जिकल टेक्निक, याचा तुम्ही माझ्या क्लिनिकमध्ये येऊन केव्हाही उपयोग करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.